नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूरवर. नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपले काका आहेत, दिड्डी काका, यांचा प्रभाग आहे 8. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांच्या प्रभागाची रणनीती कशी असणार आहे? हे आमदारकीला इच्छुक होते, आता नगरसेवकाला इच्छुक आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया काकाची रणनीती काय असणार आहे. काका, गेल्या आमदारकीचं जे इलेक्शन झालं, तुम्ही आमदारकीला इच्छुक होता, आता नगरसेवकाला इच्छुक आहेत. काय नेमकं हे भानगड?
सांगतो की आमदारकीला इच्छुक होतो, इच्छुक दोन वेळा आमदारकीला इच्छुक होतो. परवाच्या याच्यामध्ये काय झालं, इच्छुक असताना सुद्धा मुलाखत घेतले, सर्व केले. इथं या ठिकाणी सर्वांचे नावा, तीन नावं पाहिजे म्हणल्यानंतर एक, दोन, तीन नावं द्या म्हणले की त्याच्यात एक नंबरवरती मीच आहे. एक नंबरवरती मीच असताना सुद्धा त्यांनी सर्व याद्या घेऊन गेले, सर्व बघितले, सर्व केले आणि त्या हिशोबाने माझं आमदारकी सुद्धा फिक्स केले त्या लोकांनी.
कोणचे लोक?
प्रदेशचे दिल्लीवाले ते आहेत ना कमिटी, त्या कमिटीनं माझं नावाचं हे केले, शिफारस केले त्यांनी. की शिफारस करत असताना असं सांगितलं की 1 ते 24 लोकांचं शिफारस होता त्या याच्यामध्ये, यादीमध्ये. पहिला सर्वांचे नावं मी सांगू शकत नाही, मला माहीत नाही.
कोणाकोणाचे नाव होते त्यामध्ये? बर बर.
मी यादी बघितलंच नाही, पण मला एका व्यक्तीने, म्हणजे प्रदेशच्या प्रमुखान, त्यांच्या कमिटीमधला व्यक्तीने मला फोन करून सांगितलं, त्याने सांगितलं प्रत्यक्ष की तुझं नाव आहे, तुझं फिक्स झालेलं आहे, तुझं यादीमध्ये 17वा नंबर आहे, तेही सांगितले. त्याप्रमाणे मी बरं झालं चला म्हणलो, तिकडनं जाहीर होईल, जाहीर झाल्यानंतर आपल्याला समजेल. पण त्या ज्या दिवशी जाहीर करणार होते त्या दिवशी देवेंद्र भाऊ त्यांनी अर्ज भरायला गेले होते नागपूरला. त्यांचा अर्ज भरायला गेले होते. अध्यक्ष सुद्धा आणि बावनकुळे साहेब सुद्धा त्यावेळी अर्ज भर, दोघाही मिळून गेले होते. दोघाही मिळून संध्याकाळी येईपर्यंत त्यांनी तसंच ठेवले पेंडिंग. सकाळी जाहीर करतो म्हणले. मग सकाळी आल्यानंतर रात्री काय झालं काय समजलंच नाही. रात्रभर याच्यामध्ये त्यांच्या मिटिंगमध्ये काय केले का, तीन चार लोकांचं नावं कट केले, त्यात माझं सुद्धा नाव कट केले, ते कोट्यांना दिले.
मला सांगा, आता देवेंद्र कोठे हे आमदार आहेत, बरोबर? आमदारकीचं तिकीट मागताय, मग लगेच खाली इथं आता नगरसेवकाचं तिकीट पाहिजे.
तसं नाही आहे. नगरसेवकाचं तिकीट मागतो म्हणजे म्हणजे निवडणूक लढवायला पाहिजे असं माझं मत नाही आहे. ज्येष्ठ लोकांना तुम्ही डावलू लागला हे दाखवण्यासाठी मी गेल्या केपालाच मला तिकीट दिलं नाही म्हणून सांगितलं त्याला, तुम्ही किती वेळा निवडून येता, तुम्हाला तिकीट नाही दिलं तर चालेल, नवीन लोकांना द्या म्हणून मी सांगितलं. मी त्यावेळेस गप बसलो. मी 17ला मी निवडणूक लढवलेलं नाही आहे, गपच बसलेलं आहे. पण आत्ता सुद्धा असं वाटतं की आपण लढवायला पाहिजे, सत्ता आपल्याला येणार आहे, सत्ता मिळाल्यानंतर आपला पदाधिकारी होऊ शकतो. आपण पदाधिकारी झालेलं नाही आहे.
सर्व पदं मिळालं, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदं मिळाले, फक्त अध्यक्ष सोडून सर्व पदं मला मिळालेले आहेत. महापालिकेत गेलं तर महापालिकेत कुठलं तर मोठं पद मिळेल या हिशोबाने मी विचारू लागलो.
मला सांगा, काकाला सगळं काय दिलं पक्षाने, काकाचा हट्ट का बर प्रभाग 8 मध्ये थांबण्यासाठी?
हट्ट म्हणून नाही, म्हणून सांगितलं ना मी तुम्हाला, महापालिकेत सत्ता येणार आहे, महापालिकेत भारतीय जनता पार्टी सत्ता येणार आहे. या सत्तेमध्ये आपण कुठलं तरी एका एका पदावरती निवड होईल, ते सुद्धा आपण बघू, या हिशोबाने मी विचारतो, दुसरं काय कारण नाही मला.
मला सांगा, आमदार देवेंद्र कोठे हे निवडून येण्यासाठी कोण प्रयत्न केला?
आमदार देवेंद्र कोठे निवडून येण्यासाठी म्हणजे वैयक्तिक मी सांगत नाही, आमदार कोणीही तिथं उभारला असता तर माझ्याकडं संपूर्ण गेल्या 10 वर्षापासून मद्याचा यंत्रणा माझ्याकडे होती. मागील 10 वर्ष मोहिनी पत्के असताना सुद्धा पक्षनेता त्यांचा निवडणूक प्रमुख झालेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे दिलीप मानेला दिले शिवसेनेने, युती असल्यामुळे त्यांना दिले. त्यावेळेस सुद्धा मी पक्षाने म्हणजे त्यांना सुद्धा निवडणूकचा म्हणजे बूथ यंत्रणेचा प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर देवेंद्र कोठेला मिळाला, देवेंद्र कोठेला मिळाल्यानंतर सुद्धा मी त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. त्यांचा निवडणूक प्रमुख म्हणून सर्व बूथ यंत्रणा मीच लावलेला आहे. बूथ यंत्रणामध्ये कुठलाही कमतरता ठेवलं नाही. त्याने म्हणला की ठीक आहे, लावलो लावलो. निवडून आल्यानंतर त्याचा नीती बदलली.
काका म्हणले की देवेंद्र कोठे निवडून आल्यावर त्यांची नीती बदलली. काका मला सांगा, काय नीतीमध्ये फरक झाला हो देवेंद्र कोठेच्या?
भरपूर नीतीमध्ये फरक झाला. त्यांनी कार्यकर्त्यांना जवळ करत नाही, जुन्या लोकांना जवळ करत नाही, बोलत नाही. भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ लोकांनाच बोलत सुद्धा नाही, काय करत नाही, त्यांना महत्त्वच देत नाही. त्यांनी महत्त्व देतात त्यांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणजे काँग्रेसमधून आलेले किंवा शिवसेनेमधून आले त्या लोकांनाच महत्त्व देतात, दुसरं कोणाला महत्त्व देते त्यांनी. आज मितीपर्यंत दाखवून द्या, एकाही कार्यकर्त्याला दाखवून द्या की असा या जुन्या जुन्या कार्यकर्त्या त्याला जवळ केला म्हणून.
मला सांगा, देवेंद्र कोठे दिड्डी काकाला बोलवले का नाही? अनेक कार्यक्रमात असेल, दिड्डी काकाचा विचार घेतले का?
नाही घेतला. त्यांनी कार्यक्रम ठेवलं. निवडून आल्यानंतर जेव्हा जेवण दिलं त्याने, त्या जेवण करण्यासाठी सुद्धा बोलावलं नाही त्याने मला. तुम्हाला सरळ सांगतो मी, का झाकून ठेवण्यासारखं नाही आहे. त्याने काय केलं, निवडून आला की त्याची नीती बदलली म्हणून लागलो ना मी डायरेक्ट. आमच्या इथं आम्ही सत्कार केलो त्याला, कुठं पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये. मी तिथं सदस्य आहे, मी माझे अध्यक्ष आहे त्या संस्थेचा, तरीसुद्धा आम्ही सत्कार केलो का नाही? आमच्या नीतिमत्तामध्ये बदल नाही आहे.
का बरं देवेंद्र कोठेची नीतिमत्ता बदलली? काय ह्याच्या मागचं कारण काय आहे?
त्याच्या मागचं का त्याच्या हाताखालचे कार्यकर्ते वगैरे काय तर बोलला असेल, ते दिड्डी काका असल्यामुळे असं झालं तसं झालं, आम्हाला एक किंमत देत नाही वगैरे म्हणलं असेल ते लोक, असं मला वाटतं. म्हणून त्यांनी ते त्यांना काना भरणारे भरपूर लोक आहेत, ते काना भरून ऐकणारे त्यांनी काम करणार आहे.
मला असं वाटतंय दिड्डी काका हे आमदार विजयकुमार देशमुखच ऐकतेत आणि देवेंद्र कोठेचं ऐकत नाही, ह्यामुळे तुम्हाला कुठल्या कार्यक्रमामध्ये वगैरे वगैरे बोलवत नाही असं आहे का?
तसं नाही, संबंधच नाही. आता या मालकाने सुद्धा या एक वर्षामध्ये कुठं कार्यक्रमाला बोलवलं नाही मालक सुद्धा मला. या वर्षामध्ये निवडून आल्यानंतर सांगतो ना, त्यांनी सो बोलवलं याने सो बोलवलं नाही, तसं नाही आहे.
काय कारण नेमकं?
का कारण त्यांनाच माहीत आता मला का बोलवलं नाही. त्याच्या वाढदिवसाला गेलो, इथं कार्यक्रमामध्ये भेटले, तेवढंच बोलायचं आणि संपवायचं.
म्हणजे दिड्डी काका आता कामाचा राहिला नाही म्हणून दिड्डी काकाला बोलवायचं नाही असं या दोन आमदाराचं का तीन आमदाराचं असं मत असेल, मला तर वाटतंय.
तसं नाही आहे. हो, दिड्डीकाला बोलून परत वरती कशाला घ्यायचं, पुढं कशाला घेऊन जायचं, त्यांना असं वाटत असेल त्यांना दिड्डी काकाला जवळ केलं की परत त्यांनी पुढं जाईल. हां, माझा तर स्वभाव आहे पक्षाने जे सांगेल ते मी काम करणार आहे, पक्षाच्या विरोधात अजिबात मी काम करणार नाही.
दिड्डी काका पुढं जाईल म्हणून आमदार देशमुख, आमदार कोठे, आमदार सुभाष देशमुख असं त्यांना वाटतंय म्हणून दिड्डी काकाला पुढे येऊ देत नाहीत असं दिड्डी काका म्हणतात.
हो म्हणतो ना, खरं आहे, खरं आहे म्हणतो ना मी.
खरं
परत दिड्डी काकाला बोलव पुढं जाईल. पद्मशाली समाजाला एकच माणूस आहे मोठा, त्याच्या अगोदर जनसाहेब होते, त्या जनसाहेबाला बाद केलेत, आता दिड्डी काकाला सुद्धा बाद करून टाकायचं, पुढं जाऊ नये नाही, परत पुढे गेलं की आमचं कसं होणार.
मला सांगा काका, तिन्ही आमदार मिळून तुम्हाला टार्गेट केलं असं वाटतंय का?
चुकून नाही, तिने आमदार मिळून चुकून टार्गेट केलेलं नाही. याच्या स्वभावाने त्यांनी हे झाला, त्यांनी काय कुठल्या कारणासाठी त्यांचं म्हणणं असं आहे की कधी हे करेना. अगोदर बोलत होतो त्यांनी, त्याच्या अगोदर किती तर कार्यक्रमाला गेलो मी, निवडणुकीच्या याच्यासाठी सुद्धा गेलो, सर्व केलो, पण त्याच्या डोक्यात काय बसलं कोणास ठाऊक, बोलत ना बंद केला ते. त्यांनी सुद्धा त्या आमदारांना काय झालं, निवडून आल्यापासून दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला सत्कार करण्यात गेलो, त्यावेळेस भेट झाली नाही, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा भेट झाली, तेवढाच त्याच्यानंतर आमच्या संस्थेत आला, सत्कार केलो, त्यावेळी भेट झाली, त्याच्यानंतर आज मितीपर्यंत भेट नाही.
मला सांगा, तिन्ही आमदारांनी ठरवलं की तुम्हाला तिकीट द्यायचं नाही तर तुमचा निर्णय काय असणार आहे?
मग काय फरक पडणार नाही मला, तिकीट मिळालाच पाहिजे म्हणून असं नाही आहे मी.
तिकीट मिळायला पाहिजे असं बंधन नाही मला. तसं असलं तर मी आतापर्यंत भरपूर काम केलं असतं, आतापर्यंत चालू चालू केलं असतं वार्डात. चांगल्या लोकांना तिकीट द्या, मला नाही दिलं तर हरकत नाही की मागील केवळ दिलं नाही, आम्ही गप बसलो. अजूनही आता गप बसायला तयार आहे पक्षासाठी, तुमचं वैयक्तिक आमदारासाठी म्हणून नाही.
मला सांगा, पद्मशाली समाजातल्या काय बुजुर्ग लोकांनी तुम्हाला म्हणलं की तुम्हाला जर तिकीट नाही दिलं तर तुम्ही दुसरा विचार करा, तुमचा विचार काय असणार आहे त्या टायमाला?
नाही नाही, मी दुसरा विचार चुकून करणार नाही. दुसऱ्या पक्षाने बोलवलेत, आता सांगितलेत, येऊन गेलेत.
कोणत्या पक्षाने बोलवले तुम्हाला?
दोन पक्षाने बोलवलंय.
कोण, भाजप का काँग्रेस?
काँग्रेसने राष्ट्रवादीने बोलवला आणि शिवसेनावाले बोलवले. सर्व खर्च मी करतो, तुम्ही वारा. नाही, मी म्हणलं तसं होत नाही माझ्याकडनं. अजून काय काय पाहिजे काय माझ्याकडनं? हां.
काका नाराज आहेत फक्त. म्हणजे
नाराज नाराज म्हणून नाही, फक्त त्या माणसावरती नाराज आहे. कोणाच्या? कोट्यांच्या ह्याच्यावरती मी नाराज आहे. कोठे का बोलवत नाही, काय कारण आहे त्याचा, त्यांनी सांगायला पाहिजे ना. एकदाही सांगत नाही त्यांनी, एकदाही फोन करत नाही. तू निवडून आल्यानंतर लोकांना फोन करायला पाहिजे, सांगायला पाहिजे तुमच्यामुळे मी निवडून आलो वगैरे. कधी बोलला का? कोणालाही बोलला नाही. आपल्या जवळच्या माणसाला तर बोलायला पाहिजे त्यांनी.
मला सांगा, आमदार देवेंद्र कोटेंनी जे आता निवडून आलेत, निवडून आल्यापासून आतापर्यंत किती कोटीचा निधी मध्यमध्ये आणला त्यांनी? बरोबर.
त्यालाच माहित, मला माहित नाही.
तुम्हाला माहित नाही?
माहित नाही, सांगतच नाही तर कसं समजणार आपल्याला?
एवढं मोठं कार्यक्रम झालं काका.
बोलवलंच नाही म्हणतो ना. अजूनही अजूनही सांग, एवढा मोठा कार्यक्रम केला, त्याने बोलवलंच नाही मला. बोलवलं तर तिथे येऊन भाषण बी केलं असतं की मी सांगितलं असतं ना, एवढं मोठं कार्यक्रम पहिल्यांदा आपल्या मध्यमध्ये मिळाला म्हणून सांगितलं असतं मी. बोलवलंच नाही मला तर मी कसं बोलणार त्याला?
बर, मागच्या टर्मला तुमच्या शहर मध्यमध्ये आमदार नव्हता, त्या टर्मला मध्यचा कुठला कुठला विकास झालेला आहे? जेव्हा प्रणितीताई त्या आमदार होत्या, बरोबर, त्यावेळेस तुमच्या मध्यचा विकास झालाय का नाही?
नाही, जेवढ्या प्रमाणात आता त्यांनी आता कोठे करू लागलं तेवढ्या प्रमाणात त्यांनी केलं नाही. कोण? प्रणित याने केलं नाही. रोज आपण कशाला खोटं बोलायचं? त्यांनी केलं केलं, मी असं म्हणत नाही, मी त्यांनी केलं हे शब्द म्हणत नाही आहे. त्यांनी किती निधी आणला, काय केला, फक्त पेपरमध्ये बघून वाचल्यानंतर समजतं. पण एकाही कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं नाही. का बोलवलं त्याला माहीत आता.
फक्त तुमचा हट्ट आहे की मला प्रभाग 8 मध्ये तिकीट मिळालं पाहिजे.
प्रभाग 8 मध्ये देऊ द्या किंवा 9 मध्ये देऊ द्या, मी तयार आहे दोन्हीला. दोन्ही अर्ज भरलेला आहे मी.
काका, मला सांगा, भाजपामध्ये यंग पिढीने यावं का नको?
जरूर यायला पाहिजे. कुठं नाही म्हणतो मी. यंग पिढीबरोबर आमचं सुद्धा समन्वय पाहिजे ना. मागील केबला सत्ता आली त्यावेळी यंग लोक भरपूर आलेत. काय केलंय महापालिका? महापालिका टिकवले का त्याने? स्टँडिंग कमिटीचं 4 वर्ष निवडणूक लावलं नाही. का का झालं नाही? ते समन्वय करणारा माणूसच नाही तिथं. कोण होतं समन्वय करणारा माणूस? समन्वय म्हणजे विरोधी पक्ष असो, सत्ताधारी, त्यांना जवळ करणार कोण होतं तिथं? कोणीच नाही. म्हणून तर ते 4 वर्षात तुमचं असं हे गेलं स्टँडिंग कमिटी. 4 स्टँडिंग कमिटी चेअरमन झाले नसते कोणी का होईना, पण 4 चेअरमन झाले असते का नाही? शिवसेनेचं असो, भाजपचं, 4 गेले असते का नाही?
मला सांगा, सत्ता तुमची, सगळं काय तुमचं आणि भांडणं करता बी तुम्हीच. जनताने भांडणं बघायचं का विकास बघायचं?
भांडणं केलं नाही बाबा, समन्वय नसल्यामुळे ते तसं झालेलं आहे तिथं महापालिकेत. महापालिकेत जुने माणसं नव्हते, हातावर मोजणे इतके सुद्धा जुने माणसं नव्हते भाजपमध्ये त्यावेळी. कोण येतं? एक सुरेश पाटील होता, अजून कोण होता जुना माणूस? एक संजय कोळे, ते जुना म्हणजे जुनंच म्हणायला पाहिजे त्याला, त्याने एक होता. दुसरं कोण होते तिथं? नाहीच आहे कोणी. मग त्या ठिकाणी जगदीश श्रेष्ठ असो किंवा मी असो किंवा दुसरं कोण, असा जामगुंडे होता, पण जामगुंडेला किंमतच देत नव्हते तिथं. म्हणजे त्याचं मन ऐकूनच घेत नव्हते ते लोक.
काका, मला सांगा, आता हे योग हे युवकांचं दिसतंय आपल्याला आणि स्पीडमध्ये आहे सगळं काय. जरा बुजुर्ग लोकांनी थांबावं असं तुम्हाला वाटतंय का पक्षामध्ये?
पक्षामध्ये वाटतं म्हणून तर बोलू लागला ना. वाटतं म्हणून मी गेल्या गेल्या थांबलो का नाही? मी का थांबलो? नवीन तरुण मुलाला द्यायला पाहिजे. तर तरुण मुलगा येऊन काय केलं तिथं तुलाच माहीत आहे, मी आता जास्त सांगत नाही ते. हां, असं मला म्हणायचं आहे. आणि त्याच्यात थोडं मिक्स असायला पाहिजे. एकदम तो म्हणजे आता 50% ते 50% असं म्हणत नाही मी, 10% तर लोक तर पाहिजे जुने. पुढच्या 5 वर्षानंतर ते बाजूला सरकतात. असं म्हणजे कुठली गोष्ट करत असताना समन्वय असणं फार महत्त्वाचं आहे. त्यावेळी आपण सांगितलं ते ऐकत होते.
मला सांगा, देवेंद्र कोठे तुमच्याकडे जर आले, काका चला आपण मिळून राहू म्हण, तुमची काय अडचण आहे मला सांगा, माझी काय अडचण आहे मी तुम्हाला सांगतो, तुमचा त्यावेळेस निर्णय काय असणार आहे?
पक्षासाठी निर्णय एकच असणार आहे. पक्षाचं काम असेल तर मी जायला तयार आहे, बोलू.
व्यक्तिगत असल्यावर जायला तयार नाही तुम्ही?
व्यक्तिगत कशाला जाऊ मी? वैयक्तिक काम समाजात त्यांनी समाजात कधी आले आमच्याकडे?
तुमच्या समाजाचे आहेत की.
उगं काय तर समाजाचं नाव काढू नको.
का बरं समाजमध्ये ते समाजाचं, देवेंद्र कोठे तुमच्या समाजाचे आहेत का नाही?
समाजावरती आहे की.
मग
कधी समाजात सत्कारला सुद्धा आलं नाही त्याने. कशाला एक काढतो ते नाव, ते बदनाम होईल त्याचं, बरं दिसत नाही ते.
आपला आमचे अध्यक्ष आहेत ना, समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी, त्याला विचार किती वेळ येऊन गेला समाजात.
फलमारी पक्का गेमर आहे असं तुम्हाला वाटतंय का?
गेमर आहे का ते कशाला पाहिजे, तर राजकारणाचा संबंध नाही त्याचा, त्याचा आपला समाजाचा संबंध आहे. <laughs> ते मी बोलत नाही.
बोला हो काका.
ते नाही नाही नाही, समाजाचा अध्यक्ष आहे त्याला. समाजाचा अध्यक्ष विरुद्ध मी कसं बोलणार?
हो का काका?
राजकारण
फलमारी काका आमदार विजयकुमार देशमुखकडे बी जातेत आणि देवेंद्र कोठेकडे बी जातेत, हे तुम्हाला माहित आहे का?
हो. नाही, मला माहित नाही ते देवेंद्र कोठेकडे जातात का माहित नाही, पण देशमुखाकडे जातात ते माहित आहे. त्यामुळे भरपूर निधी घेतला त्यांनी. समाज, अरे स्मशानभूमीला भरपूर निधी घेतला, ते तर रस्ता करण्यासाठी निधी घेतला, भरपूर घेतला त्यांनी.
कशासाठी निधी घेतला? फलमारी आणि तुम्ही दोघं खास मित्र आहेत का काका?
जुना फार, आम्ही लहानपणापासून एकत्र गल्लीत राहणार आहे, आम्ही एकत्रच राहतो.
फलमारी काकामध्ये आणि दिड्डी काकामध्ये काय फरक आहे दोघांमध्ये? त्यांचा स्वभाव कसा आहे आणि दिड्डी काकाचा स्वभाव कसा आहे? फलमारी काकाचा स्वभाव सांगा कसा आहे?
चांगलंच आहे स्वभाव त्याचा, वाईट नाही आहे. त्याला वाटतं की आपण हे काम करायचं म्हणजे त्या कोणाकडे जायचं ते बरोबर जातं आणि ते काम करून घेतं. ते काम करण्यात एक्सपर्ट आहे त्याने.
ते बी इच्छुक आहेत.
असं तर उभार होते की मग कुठं म्हणतो उभार म्हणतो मी त्याला.
प्रभाग 9 मधनं इच्छुक आहेत ते.
मी काय म्हणलो माहिती आहे का, परवा त्याला मला अर्ज भरायला त्यांनी सांगितलं परत येऊन तू अर्ज भरून ठेव म्हणून. मी म्हणलं तसं कशाला, तू भरणार असेल तर सांग, मी सुद्धा बाजूला सरकतो, तुला द्यायला सांगतो म्हणून बोललो मी. तर मला हे बंधन नाही, मला मी राजकारणात असायला पाहिजे असं बंधन नाही. मी सर्व पदं भोगलेले आहेत, फक्त महापालिकेतले पदं भोगलं नाही म्हणून मी विचारलो एवढाच, दुसरं काय कारण नाही माझ्याकडं आता.
धन्यवाद काका. दैनिक जनमत ह्या नटरंग राजकारणाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही खूप काही चांगली माहिती दिलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया काकाची रणनीती कशी असणार आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद काका.